चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा. साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी त्याला भर जरी खण. स्नेहाने साजरा करा गुढीपाडव्याचा सण. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आणि आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या माझ्या सर्व ताईंना, दादांना खूप खूप शुभेच्छा. तसेच मराठी नववर्षाच्याही खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षात तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवोत. तसेच तुमच्या जीवनात जे अंधकार आहे किंवा जे दुःख संकटे आहेत ती निघून जाऊन देत, हीच स्वामींचरणी प्रार्थना, तसेच आई अंबाबाईचरणी प्रार्थना. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे गुढीपाडवा आणि आमच्या घरची गुढी मी कशी उभी केली किंवा काय काय केलं मी गुढीपाडव्या दिवशी हे सर्व काही मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आशा करते की तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल. भरपूर ताईंच्या घरी नवीन वस्तू किंवा गाडी किंवा कोणी जागा खरेदी केली असेल किंवा कोण जागा आधी खरेदी केलेली असली तरी पायाभरणी वगैरे म्हणजे बांधकामाची सुरुवात पण आजच्या दिवशी करायला काहीही हरकत नसते, कारण आजच्या दिवशी कोणताही मुहूर्त किंवा वेळ बघावी लागत नाही. पूर्ण दिवसभरात आपण कोणतेही शुभकार्य करू शकतो. तसेच एखादी वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल किंवा सोने चांदी खरेदी असेल ते सुद्धा या दिवशी आपण करू शकतो. आमच्या या भागाला पुरणपोळी केली जाते गुढीपाडव्या दिवशी. तुमच्याकडे कोणती पद्धत आहे ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मी रात्रीच पुरण वगैरे तयार करून ठेवलेलं होतं. तसेच जी कटाची आमटी असते तीसुद्धा रात्रीच तयार करून ठेवलेली होती, कारण सकाळी उठून देवपूजा म्हणजे सर्व देवांना अभिषेक वगैरे घालायचा, सडा रांगोळी आणि सण म्हटले की आपण रांगोळीसुद्धा चांगली काढतो, त्यामुळे मी रात्रीच पुरण वगैरे तयार करून ठेवलेलं होतं. आता गुढी बघू शकता तुम्ही. मी जी साडी घेतलेली होती शिवशाही पेशवाई, त्या साडीवरचा पीस आहे तो मी गुढीला लावलेला आहे. आणि पाट ठेवण्याच्या आधी स्वस्तिकसुद्धा मी रांगोळीने काढून घेतलेला आहे. आमच्याकडे याच पद्धतीने गुढी उभी करतात, तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने करतात ते नक्की मला कळवा. अशा पद्धतीने गुढी मी छोटीशीच गुढी उभी केलेली आहे, जास्त काही मोठी काठी आणलेली नव्हती.
कारण यांची शिफ्ट 4 ते 12 होती दुपारी, त्यामुळे संध्याकाळी गुढी कोण उतरायची, स्त्रीला जेणेकरून गुढी उतरता यावी या पद्धतीने मी काठी छोटीशीच आणलेली आणि आमच्या इथे उभी करण्यासाठी जागा पण थोडीच आहे, त्यामुळे लहानच काठी मी आणलेली होती. आणि त्यानंतर गुढीच्या भोवतीने अशी छोटीशी रांगोळी मी काढलेली आहे. रांगोळीचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे मैत्रिणींनो, रांगोळीमुळे किती गेटअप येतं बघा पूजेला. त्यामुळे सणाला आधी रांगोळी ही खूप महत्त्वाची असते, त्यामुळे आधी आपण रांगोळीनेच कोणत्याही सणाची सुरुवात केलेली बरी. मी तर माझ्या घरातील कोणताही सण रांगोळीनेच सुरुवात करते. त्यानंतर आता मी गुढीची पूजा करून घेत आहे. हळदी कुंकवाची 5 बोटे लावून घेत आहे गुढीला. एक एक ताई म्हणणार की ताईने सणाच्या सर्वच बांगड्या का काढलेल्या आहेत हातच्या, तर काय झालेलं मैत्रिणींनो, जे पाठीमागचे बिलवर असतात त्या बिलवरमुळे घाम येऊन येऊन माझ्या हाताला पाठीमागे अशी जखम होत होती, त्यामुळे मी ते काढून ठेवलेले आहेत आणि एक हिरवी बांगडी आणि एक बिलवर असं ठेवलेलं आहे. जोपर्यंत उन्हाळा आहे तोपर्यंत बांगड्या जास्त काही घालणार नाही, कारण की सहन होत नाही. जे आपले बिलवर असतात ना त्याची मला ॲलर्जी आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आमच्या घरची मी गुढी उभी केलेली आहे. तुमच्या घरची गुढी तुम्ही कशी उभी करता ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.